इथे आपले 1 कप रव्यापासून इतके सारे पापड तयार झालेले आहेत. जवळपास 70 ते 80 पापड बनतात आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर फुलत आहेत ते, अगदी दुप्पट तिप्पट फुलत आहेत आणि अगदी पांढरे शुभ्र आहेत. म्हणजे पापड जरी काळपट असला दिसायला तरी पापड मात्र पांढरा शुभ्र उठून येतो आणि करायलाही अगदी झटपट रेसिपी आहे. अगदी अर्धा तासामध्ये तुम्ही करून रिकामे होऊ शकता. तर इथे हे 1 बाऊल मी बारीक रवा घेतलेला आहे. आता जर का तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही या रव्याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता आणि त्याच कपाच्या मेजरमेंटने तुम्हाला सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर 1 कप रव्यासाठी इथे मी 7 वाट्या म्हणजे 7 कप पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम झालं की यातलं 1 कप पाणी मी एक्स्ट्रा काढून ठेवते आहे, म्हणजे 6 कप पाणी आता कढईमध्ये आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाण्याला उकळी येऊ दिली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर एका हाताने रवा आणि एका हाताने ढवळत राहायचं आहे. यावेळी मात्र गॅसची फ्लेम तुम्हाला स्लो ठेवायची आहे किंवा मीडियम टू लो ठेवायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला रवा याच्यामध्ये ॲड करायचा आहे व सतत असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून रवा सगळीकडून छानसा शिजला जाईल आणि त्याच्या गुठळ्या देखील होणार नाहीत. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता रव्याला किती सुंदर घट्टसरपणा आला आहे आणि अगदी मिश्रण पांढरं शुभ्र दिसत आहे या पद्धतीनं. पण हे आत्ताच इतकं घट्ट आहे म्हटल्यावर तर थंड झाल्यानंतर खूपच घट्ट होईल, म्हणून जे 1 कप पाणी आपण साईडला काढून ठेवलं होतं ते देखील याच्यामध्ये घालूया. म्हणजे जवळपास 7 कप पाणी मला इथे लागलेलं आहे. तुम्ही हवं तर 8 कप पाणी देखील वापरू शकता, ते देखील इनफ होतं, पण मला घट्टसर मिश्रण हवं होतं म्हणून मी 7 कप पाण्याचाच वापर केलेला आहे. आणि अगदी सगळ्यात शेवटला मी इथे 1 चमचा रवा घातलेला आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे, कारण घट्टसर परत आपली स्पॅच्युलावरती आली आहे. आता इथे जिरे घालून मी 1 ते 2 मिनिट फक्त शिजवून घेतलं आहे आणि गॅस बंद करून 10 मिनटं झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो उमलला जाईल किंवा एकजीव होईल ते सगळं मिश्रण. आता बघू शकता तुम्ही मिश्रणाचा कलर थोडा डल झालेला आहे. आता हे मिश्रण खूपच गरम आहे, तर मी याला फॅनखाली 5 ते 6 मिनटं असं ढवळत ढवळत थंड करून घेतलेलं आहे. म्हणजे खूपच थंड नाही, बऱ्यापैकी कोमट आहे, कारण आपण प्लॅस्टिकच्या शीटवरती हे मिश्रण घालणार आहोत म्हणून थोडं थंड करून घ्यायचं. आता या प्लॅस्टिकच्या शीटला मी थोडंसं तेल लावलेलं आहे, तेल नाही लावलं तरी चालतं. आणि पळीच्या साहाय्याने या पद्धतीनं पापड बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता किंवा आजकाल याच्यासाठी बांगड्यांचा वगैरे वापर केला जातो, तर ते देखील तुम्ही करू शकता तुम्हाला आवडत असेल तर. 1 कप रव्यापासून माझे इतके सारे सगळे पापड तयार झालेले आहेत आणि खूप सुंदर पापड तयार झाले आहेत. बघू शकता अगदी पांढरे शुभ्र पापड दिसत आहेत. आता याला मी फॅनखाली घरीच सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी उन्हात घालणार आहे. आता ही रात्रीची वेळ आहे, जवळजवळ 6-7 तासानंतर बघू शकता पापड अगदी उचलले जात आहेत आरामात, कुठेही चिकटलेले वगैरे नाही आहेत. तर या पद्धतीने मी सगळे पापड उलटे करून रात्री झाकण लावून ठेवलं आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये यांना सुकवून घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता पापड किती सुंदर झालेले आहेत, खूप छान पापड होतात. आता आपण तळून बघूयात, अगदी दुप्पट तिप्पट पापड होतात. ते गरम झालं की मगच आपल्याला पापड टाकायचे आहेत. हे बघा अगदी पांढरे शुभ्र होत आहेत. बाकीचे व्हिडिओ देखील आपले वाळवणाचे सिरीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, ते देखील बघा.
आणि समर रेसिपीज देखील आहेत, आईस्क्रीमचे वगैरे व्हिडिओ आहेत, ते देखील बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.